चोकाक येथे बुद्ध विहारात आठवे वर्षावास पुष्प कार्यक्रम संपन्न. हातकणंगले तालुक्यातील चोकाक येथे बुद्ध विहारात आठवे वर्षावास संपन्न तसेच भैयासाहेब उर्फ यशवंतराव आंबेडकर यांची पुण्यतिथी कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी कार्यक्रमाची सुरुवात भारतीय बौद्ध महासभेचे अध्यक्ष आयु राजेंद्र भोसले सर यांच्या हस्ते बुद्धांच्या प्रतिमेचे धूप प्रज्वलन करून केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण भारतीय बौद्ध महासभेच्या केंद्रीय शिक्षिका जयश्री भोसले यांच्या हस्ते करण्यात आले. राजेंद्र भोसले सरांचे स्वागत रघुनाथ कांबळे यांनी पुष्प देऊन केले व जयश्री भोसले मॅडम यांचे दयानंद कांबळे यांनी पुष्प देऊन स्वागत केले. कार्यक्रमाची प्रस्तावना वैशाली कांबळे यांनी केली. प्रमुख पाहुणे जयश्री भोसले मॅडम यांनी यशवंतराव आंबेडकर यांच्या जीवनावरील प्रसंग उपस्थितांसमोर अतिशय सुंदरपणे मांडणी केली. तसेच राजेंद्र भोसले सर यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावरील थोडक्यात सारांश उत्कृष्ट पद्धतीने उपस्थितांसमोर मांडला. कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती राजेंद्र भोसले sir, Jayashree Bhosale madam, Raghunath Chavan, YC Kamble, Subhash Mane, Kumar Dhale, Manohar Kamble, Maruti Kamble, Mahavir Kamble, Sagar Chokakkar, Pappu Kamble, Bhaskar Chavan Anna, Vaishali Kamble, Vandana Chavan, Manikmala Chavan, Samiksha Chavan, Sayali Kamble, Niyati Kamble, सर्व बौद्ध बांधव, उपासक उपासिका उपस्थित होते. कार्यक्रमाची सांगता भास्कर चव्हाण यांनी केली. सत्ता साक्ष न्यूज नेटवर्क, चोकाक.